पुरंदरमध्ये महायुतीत बिघाडी, सासवड नगरपालिका राष्ट्रवादी स्वबळावर लढणार. राज्यातील आगामी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका स्वबळावर लढणार की युती करून लढणार यावरून महायुतीत एकवाक्यता नसल्याचे समोर येत आहे. लोकसभा आणि राज्यसभातील विधानसभा निवडणुका महायुतीत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी गटाने एकत्र लढवल्या होत्या. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही महायुती एकत्र लढवेल अशी चर्चा सुरू होती. मात्र या चर्चेला सध्या तरी राष्ट्रवादी अजित पवार गट कडून छेद देण्यात येत असल्याचे सासवड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या अगोदरच दिसत आहे. सासवड नगरपालिका निवडणुका पुढील काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ चिन्हावर निवडणूक सासवडचे माजी नगराध्यक्ष वामन जगताप, हेमंत भोंगळे, संजय ज्ञानोबा जगताप, मंगल म्हेत्रे, बाळासाहेब भिंताडे, मोहन वाडेकर, उमेश लोणकर आदींच्या मार्गदर्शनाखाली घड्याळ चिन्हावर लढविणार असल्याची माहिती पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे चिटणीस प्रीतम म्हेत्रे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे माध्यमांना दिली आहे. दरम्यान प्रीतम म्हेत्रे म्हणाले, मागील वीस वर्षांपासून आम्ही अजित पवार यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत. अजित पवार यांच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून सासवड नगरीत विविध सामाजिक कामे केली आहेत. तसेच भविष्यातही भरीव कामे करण्याची असून यासाठी सासवड नगरपालिकेवर सत्ता मिळवणे आवश्यक असून यासाठी सासवड नगरपालिकेच्या निवडणुकीत घड्याळ चिन्हावर पॅनल उभा करून निवडणूक लढवणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.